नमस्कार, मी आहे कृष्णा काळे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेचा जो सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की कार्यकाळ वाढेल का, त्या कार्यकाळ वाढण्यासाठी आपल्याला कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ जर कोणी नवीन बघत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेचा एकमेव कार्यकाळ वाढण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन शिफारस पत्र आपल्या आस्थापनेला जमा करायचं आहे. ज्यांनीही शिफारस पत्र आस्थापनेला जमा केलं नाही तर लवकरात लवकर तुमचं शिफारस पत्र आस्थापनेला जमा करा. बघा, मी इथं तुम्हाला शिफारस पत्र दाखवत आहे. हे लेटर हेड आपल्या ज्या आस्थापनेत आहे आपण त्या आस्थापनेकडून तुम्हाला अशा प्रकारे लेटर हेड घ्यायचं आहे. हे लेटर हेड घेऊन तुम्हाला तुमच्या आस्थापनेमध्ये जमा करायचं आहे. आपलं जे कौशल्य विकास रोजगार जी आहे तर तिथं आपल्याला हे शिफारस पत्र तिथं त्याच्यामध्ये जावक क्रमांक घेऊन जमा करायचा आहे. तर हा शेवटचा पर्याय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोनदा प्रशिक्षणार्थी मुंबई आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात मोर्चा केला. सोळा जानेवारी आणि एक चार फेब्रुवारी अशा दोन दिवस आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात प्रशिक्षणार्थी होते आणि मोठ्या प्रमाणात हा महामोर्चा झाला. माननीय माजी खासदार हरिभाऊ राठोड हेही प्रशिक्षणार्थ्यांना सपोर्ट करत आहे, मदत करत आहे आणि आता नवीनच तुकाराम बाबा हे सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांना मदत करायला पुढे आलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मुंबईला आझाद मैदानावर मंगल प्रभात लोढा यांच्याकडे प्रशिक्षणार्थी जाऊन त्यांनी सांगितलं की आपल्याला कार्यकाळ वाढवता येणार नाही. तर मित्रांनो, आता जर कार्यकाळ वाढवायचा आहे तर एकच पर्याय उरला आहे, तो म्हणजे शिफारस पत्र. तर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे, ज्यांचा कार्यकाळ संपला आहे आणि ज्यांचा कार्यकाळ संपायला आलेला आहे अशा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी लवकरात लवकर शिफारस पत्र बनवून आपल्या आस्थापनेला जमा करा. शिफारस पत्र कसं बनवायचं, त्याच्यात कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे टाकायचे, तर तुम्हाला माहिती नसेल तर कमेंट करा, आपण त्यांना नक्की मदत करू. आणि सगळ्यांना शिफारस पत्र बनवायचं आहेच, त्याची जी word फाईल आहे ती मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये व्हिडिओच्या दिलेली आहे, सगळ्यांनी जाऊन बघा कशा प्रकारे बनवायचं आहे. तर बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो सहा महिन्याचा जो कार्यकाळ आहे तो सगळ्यांचा संपायला आलेला आहे. पण जी आर मधील जो मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच, जर ज्या आस्थापनेला मनुष्यबळाची आवश्यकता असेल तिथं परत एकदा त्याच आस्थापनेत प्रशिक्षणार्थ्यांना रुजू करून त्यांचा कार्यकाळ वाढवण्यात येईल. तर हा मुद्दा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि याच्यावरच काही जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांनी काम केलेलं सुद्धा आहे आणि शिफारस पत्र देऊन त्यांचं काम मार्गी सुद्धा लागत आहे. त्यांचे प्रयत्न यश नक्की भेटणार आहे. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे, मी तुम्हाला जो हा शिफारस पत्र असं बनवायचं कसं आहे, त्याच्यामध्ये काय आहे ते तुमच्या सोबत दाखवत आहे. बघा, जो जावक क्रमांक आहे तर तिथं जावक क्रमांक तुम्हाला तुमच्या पंचायत समितीला जावक क्रमांक घ्यायचा आहे. तिथं पंचायत समितीला आपल्याला हे लेटर हेडवर शिफारस पत्र बनवून तिथं द्यायचं आहे आणि तिथं जावक क्रमांक आपल्याला भेटणार आहेत आणि हे कौशल्य विकास विभागाला जमा करायचं आहे. बघा, प्रति माननीय सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि पिनकोड नंबर तुम्हाला टाकायचा आहे प्रतिमध्ये. त्याच्यानंतर संदर्भ, संदर्भामध्ये महाराष्ट्र शासन कौशल्य विकास रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि त्यांचा जे संदर्भ आहे तो संदर्भ तिथं नमूद केलेला आहे. हा संदर्भ जसाच तसा तुम्हाला घ्यायचा आहे. विषयामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे जे प्रशिक्षणार्थी आहे त्यांचा कार्यकाळ वाढवून त्यांना पुन्हा एकदा नियुक्ती देण्याबाबत हा आपल्याला विषय त्यामध्ये टाकायचा आहे. बघा, महोदयमध्ये सर, उपरोक्त विषयानुसार आपणास विनंती करण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणाची अंतर्गत आपल्याकडे आमच्या आस्थापनेमध्ये नाव, तुमचं स्वतःचं नाव तिथं नाव टाकायचं आहे आपल्याला आणि तुमचा नोंदणी क्रमांक किंवा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तो तिथं तुम्हाला नमूद करायचा आहे. याला प्रशिक्षणार्थी म्हणून सहा महिन्याकरिता नियुक्ती देण्यात आलेली होती. सगळ्या जेवढ्या पण खाजगी निमशासकीय गव्हर्नमेंट सगळ्या जेवढ्या आस्थापना आहेत त्या सगळ्या आस्थापनेतील प्रशिक्षणार्थ्यांना सहा महिन्याकरिताच नियुक्ती दिलेली होती, परंतु त्या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. सदर आस्थापनेत असताना दिलेली कामे तो व्यवस्थितरित्या पार पाडत आहे असे निदर्शनास आले व त्याची वर्तणूक सुद्धा नम्रतापूर्ण होती. बघा, आपण सगळे व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि ही योजना यासाठी सुरू केली की तिथं ज्या आस्थापनेला मनुष्यबळाची गरज होती त्यामुळेच तुम्हाला तिथं रुजू केलंय. त्यामुळं सगळ्या आस्थापनेतील मनुष्यबळाची गरज आहे. जो मुद्दा जी आर मध्ये नमूद केलेला जो मुद्दा आहे चार पॉईंट पाच, आमच्या आस्थापनेत मनुष्यबळाची आवश्यकतेचा विचार करता सदर प्रशिक्षणार्थाचा कार्यकाळ वाढवून देऊन रुजू आदेश मंजूर करण्यात यावी ही नम्र विनंती. आणि आपला विश्वास होती तर आपली सही आणि आपल्याला ही प्रत गट विकास अधिकारी पंचायत समितीला आणि कौशल्य विकास विभागाला जमा करायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जो शिफारस पत्र आहे लवकरात लवकर बनवून घ्यायचा आहे. जेवढे काही प्रशिक्षणार्थी राहिलेले आहेत हा शिफारस पत्र द्यायचे, तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या आस्थापनेकडून हे शिफारस पत्र बनवून लवकरात लवकर हे आपल्याला जमा करायचं आहे कौशल्य विकास विभागाला. हा एकच पर्याय उरला आहे की ज्याने आपला कार्यकाळ वाढेल. तर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे की आपल्या सगळ्यांना एकजूट येऊन आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचे आहे की कार्यकाळ कसा वाढेल. तर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी एकत्र येऊन शिफारस पत्र द्या आणि अजूनही ही लढाई संपलेली नाही, सगळ्यांनी लढा, नक्की आपल्याला यश भेटेल. जर व्हिडिओला कोणी नवीन जुडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि कोणाला काही जर प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.